नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदवी बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या युवक युवतींच्या संदर्भातली. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता अंतर्गत युवक युवती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विविध कार्यालयावर 6 महिन्याच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेतले आहे. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अशा युवक युवतींना कायमस्वरूपी कामावर सामावून घेण्याचे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिले होते. यासाठी कंधार तालुक्यातील प्रशिक्षण घेतलेल्या तरुण तरुणीच्या मागण्या पूर्ण करण्यात यावा, यासाठी कंधार तालुक्यातील युवक युवतींच्या वतीने तहसीलदार कंधार यांना दिनांक 24 डिसेंबर रोजी मागण्याचे लेखी निवेदन देण्यात आले.
युवा कार्य प्रशिक्षण कृती समिती कंधार तर्फे आज सर्व आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक कंधार येथे तहसील कार्यालयामध्ये जमलेलो आहोत. आम्ही आमच्या काही मागण्या आहेत, ते मागण्या देण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते मागण्या पुढील प्रमाणे आमच्याकडे आहेत. नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना किमान वेतन कायद्यानुसार 20,000 रुपये मानधन देण्यात यावे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळे विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर ताकीद करून आमचे विद्यावेतन वेळेवर करावे. 6 महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आम्ही ज्या ठिकाणी कामावरती आहोत त्याच ठिकाणी आम्हाला रुजू करून घ्यावे, एवढ्या मागण्या आहेत. मी तहसीलदार साहेबांना अशी विनंती करतो की हे आमच्या मागण्या पुण्य करून सरकारपर्यंत पोहोचून आम्हाला न्याय द्यावा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कृती समिती कंधार या ठिकाणी मी रुजू झालेली आहे आणि मी आपल्यासमोर बोलत आहे. आम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये आमची नियुक्ती करून घेतलेली आहे आणि ही गव्हर्नमेंट सरकारने नियुक्त केले सरकारी नियुक्ती आहे म्हणून आम्ही डॉक्युमेंट, आमची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, काहीतरी आम्हाला आर्थिक मदत होईल म्हणून. आणि 4 महिन्यापासून आम्ही कामावर रुजू आहोत. दररोज डेली आम्ही आमचे काम कार्य पार पाडत आहोत, तरी आमची 4 महिन्यापासून पगार झालेली नाही. फक्त एकाच महिन्याची पगार झाली. त्यामुळे आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्हाला आमची पेमेंट पगार कायमस्वरूपी ठेवून घेऊन आम्हाला मदत करावी.